प्रियकरानेच केला विवाहित प्रेयसीचा खून. एका शांत गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या वाड्यातील एका खोलीत त्याच वाड्यातील एका नवविवाहितेचा खून झाला. तिच्या लग्नाला साधारणपणे 6 महिने झाले असतील. तिचे नाव अनुराधा होतं. ती एका जुन्या नामांकित कुटुंबाची वारसदार होती. तिच्या मृत्यूने सर्वांनाच धक्का बसला. तिच्या खोलीत तिचा मृतदेह आढळला होता आणि तिच्या हातात एक रक्ताने माखलेली चिठ्ठी होती. चिठ्ठीत असं लिहिलं होतं की, तुम्ही मला शोधू शकणार नाही. ही घटना घडली होती पोलीस अधिकारी सारा धाडसे यांच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. पोलीस अधिकारी सारा धाडसे लागलीच घटनास्थळी पोहोचल्या व त्यांनी खुनाचा तपास सुरू केला. त्यांनी लक्षात घेतलं की अनुराधाच्या वाड्यातील सर्व नोकर आणि नोकराणी तिच्या खोलीच्या बाहेर एकत्र जमले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळाचे भाव होते. सारा त्यांच्या खोल्यांची तपासणी करताना एका नोकराच्या खोलीत एक रक्ताने माखलेला चाकू सापडला. त्याच्या खोलीतील एका दरवाजात एक रहस्यमय पत्र सापडलं, ज्यात अनुराधाच्या विरोधात धमकी दिली गेली होती. नोकराणीच्या खोलीत एक रक्ताने माखलेली साडी सापडली, जी अनुराधाची होती. त्यामुळे पोलीस अधिकारी सारा धाडसे यांनी घरातील सर्व नोकरांचे जबाब घेतले. रामू नोकर याने त्याच्या जबाबात सांगितले की, मी त्या रात्री बागेत काम करत होतो. मी फक्त एक आवाज ऐकला, पण मला काही दिसलं नाही. सुनीता नोकराणी हिने सांगितले की मी त्यावेळी स्वयंपाकघरात होते. मी अनुराधा बाईंच्या खोलीतून काही आवाज ऐकला नाही. गोपाल ड्रायव्हर याने सांगितले की मी गाडी धुतल्यानंतर बाहेरच उभा होतो. मला कोणी संशयित व्यक्ती दिसली नाही. लक्ष्मी नोकराणी हिला विचारल्यावर तिने सांगितले की मी त्यावेळी वरच्या मजल्यावर कपडे टाकायला गेले होते. मी काही आवाज किंवा गोंधळ ऐकला नाही. तसेच माळीकाम करणारा विजय म्हणाला की मी बागेत फुलांची काळजी घेत होतो. मी काही विचित्र गोष्टी पाहिल्या नाही. या सर्वांचे जबाब पाहून सारा जरा गोंधळून गेली. सारा यांना लगेचच समजलं की हे प्रकरण फक्त एक साधी हत्या नव्हती, तर एक गूढ कोडे होते. कारण घरातील या व्यक्तींच्या जबाबावरून तिचे समाधान झाले नव्हते. घटनेत कुठेतरी एक सुराग असा लपला होता की तो गुपचूपपणे सर्वांसमोर असूनही कोणाच्याही नजरेत दिसत नव्हता. मात्र पोलीस अधिकारी सारा धाडसे हिच्या थेट मनाला डिवचत होता, तिच्यावर हसत होता, तिच्या परेशानीची खिल्ली उडवत होता. तेवढ्यात पोलीस अधिकारी सारा धाडसे हिचे लक्ष मयत अनुराधा हिचे मोबाईल फोनवर गेले. त्यांनी अनुराधाचा फोन तपासायला सुरुवात केली आणि शेवटी त्यांना एक महत्त्वाचा सुराग मिळाला. अनुराधाच्या मोबाईल फोनवर एक दिवसापूर्वीच एका अज्ञात क्रमांकावरून आलेला कॉल.
तो नंबर अनुराधाच्या मोबाईलमध्ये सेव्ह नव्हता, परंतु त्याची कॉल डिटेल्स काढल्यानंतर असे लक्षात आले की त्या क्रमांकावरून अनेकदा अनुराधाला कॉल आणि अनेक मेसेज प्राप्त झाले होते. तसेच त्या नंबरवर अनुराधाचा संवाद देखील तासनतास होत असल्याचे पोलीस अधिकारी सारा धाडसे यांच्या लक्षात आले. त्या क्रमांकाचा शोध घेतल्यावर तो नंबर अनुराधाच्या एका जुन्या प्रियकराचा असल्याचे लक्षात आले, जो अनुराधाच्या विवाहानंतर तिच्याशी संपर्क साधत होता. सारा यांनी त्या प्रियकराची माहिती घेतली व त्या प्रियकराला अटक केली आणि त्याला पोलीस रिमांडमध्ये घेऊन त्याची चौकशी केली. त्याच्या जबाबातून खरी कथा समोर आली. त्याने अनुराधाच्या खोलीत चोरीचा प्रवेश केला होता आणि निर्जनतेचा फायदा घेतला होता. अनुराधाच्या प्रियकराने त्याच्या चौकशीत पोलीस अधिकारी सारा धाडसे यांच्यासमोर अशी कबुली दिली की अनुराधा आणि मी खूप दिवसांपासून एकमेकांच्या प्रेमात होतो, पण तिच्या कुटुंबाच्या इच्छेनुसार तिने मला सोडून दुसऱ्याशी लग्न केलं. माझं हृदय तुटलं, पण मी तिच्याशी संपर्कात राहिलो. आमचं जुनं प्रेम कधीच मरलं नव्हतं. तिच्या लग्नानंतरही ती माझ्या मनातून कधीच उतरली नाही आणि तिच्याही मनातून मी कधीच उतरलो नव्हतो. आम्ही कायम भेटत राहिलो. पण एक दिवस तिने मला सांगितलं की ती माझ्याशी भेटणं बंद करणार आहे, कारण तिच्या पतीला तिच्यावर संशय आला होता. मी तिच्या निर्णयाने व्यथित झालो आणि माझं जीवन उद्ध्वस्त झालं. तिने माझ्याबरोबर फोनवर बोलणेही बंद केले, माझा नंबर ब्लॉक केला. मी नवीन नंबर घेऊन तिला कॉल केला, माझ्याबरोबर पळून चल म्हणालो, पण ती त्यासाठी तयार झाली नाही. तिला भीती वाटत होती तिच्या माहेरची, सासरची आणि या समाजाची. मी तिला सांगितले, आपण खूप दूर, सगळ्यांच्या नजरेतून दूर जाऊ आणि एकमेकांच्या सोबत राहू, पण तिने त्यासाठी नकार दिला. त्यामुळे त्या रात्री मी तिच्या खोलीत गेलो आणि आम्ही भांडलो. मी तिच्यावर चिडलो आणि तिच्या निर्णयावर आक्षेप घेतला. मी तिला विनंती केली की ती माझ्यासाठी तिचं लग्न सोडून देईल आणि माझ्याबरोबर येईल, पण तिने नकार दिला. त्यामुळे माझा राग खूप वाढला. तिने मला फसवले, त्यामुळे मी खूप रागावलो आणि मी तिच्यावर चाकूने हल्ला केला. मला आता खूप पश्चाताप होत आहे. मी तिचा खून केला. मी माझंच प्रेम संपवून टाकलं. ती माझी नाही झाली तर मी तिलाच संपवून टाकलं आणि तिच्या जीवनाचा अंत केला. सारा धाडसे यांनी त्याच्या कबुलीवरून त्याला न्यायालयात आणले आणि त्याला त्याने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा झाली. या कथेचा बोध असा आहे की प्रेम आणि भावना जेव्हा अत्यंत तीव्र होतात, तेव्हा त्या व्यक्तीच्या निर्णयावर परिणाम करू शकतात. अनुराधाच्या प्रियकराची कथा ही एक अतिशयोक्ती उदाहरण आहे.
या कथेतून आपल्याला शिकण्यास मिळते की आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आणि त्यांना योग्य दिशा देणे किती महत्त्वाचे आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कथा कशी वाटली ते कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.